रविवारी मंडलाध्यक्ष राहुल हरपळे यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या भव्य मेळाव्यात मंडळातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. त्यानंतर आलेल्या उपस्थित मान्यवरांचा स्वागत व सत्कार मंडळातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आलाय. भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखर वडणे यांच्या हस्ते सागर दादासाहेब खुटवड यांची भारतीय जनता पार्टीच्या फुरसुंगी उरुळी देवाची मंडळाच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. तसेच संदीप शेठ परदेशी फुरसुंगी रोड देवाची शहर सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. तसेच अक्षय कामठे यांची फुरसुंगी उरुळी देवाची कोषाध्यक्षपदाची धुरा देण्यात आणि अमित सरोदे यांची अनुसूचित फुरसुंगी देवाचे अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली. भाजपचे पुणे जिल्हा दक्षिण अध्यक्ष शेखर ओढणे यांच्याकडून निवड करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला जालिंदर कामठे, अशोक टेकवडे, पंडित मोडक, बाळासाहेब हरपळे, गिरीश जगताप, संदीप हरपळे, केशव कामठे, स्वप्नील मोडक, धनंजय कामठे, बाळकृष्ण कामठे, संदीप बेलदरे, राजेंद्र भिंताडे, सचिन हांडे, संदीप कटके, विनायक हरपळे, शेखर मोडक, हर्षवर्धन हरपळे यांची उपस्थिती होती. मंडलाध्यक्ष राहुल हरपळे यांनी प्रस्तावना करताना आपल्या मंडळातील सर्व माहिती उपस्थितांना व मान्यवरांना दिली. मंडलाध्यक्ष संदीप हरपळे यांनी या मंडळाची त्यांनी केलेली बांधणी व संघटनात्मक कामे याविषयी मनोगत व्यक्त केले. यानंतर मान्यवरांमध्ये जालिंदर कामठे, अशोक टेकवडे, पंडित मोडक, बाळासाहेब हरपळे, केशव कामठे यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केले आहे. यानंतर अध्यक्षीय भाषणामध्ये पुणे जिल्हाध्यक्ष शेखर वडणे यांनी कार्यकर्ता कसा घडतो व कार्यकर्त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर कशा पद्धतीने पक्षाची कामे करून आपल्या राष्ट्राचे त्याचबरोबर पार्टीचे नाव उच्च पदाला जाण्यासाठी प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी स्वतः या पंक्तीप्रमाणे स्वतःला कसे तयार करता येईल याबद्दल उत्कृष्ट अशी माहिती देत संपूर्ण उपस्थितांना संबोधित केले. या मेळाव्याला प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. सूत्रसंचालन मंडल सरचिटणीस चेतन भिसे यांनी उत्कृष्टरित्या केले. मंडल सरचिटणीस पांडुरंग तात्या रोडे, संतोष हरपळे, संदीप परदेशी, सागर खुटवड यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमानंतर स्नेहभोजन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.